कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली, कोपला हो वरून राजा ढगफुटीही झाली. पाण्यानं लुटलं धान, त्यानं केलं सारं वजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी. हातातोंडाचा घास गेला, पीक गेलं ना वाहुनी. हंबरती गुरढोर धन्याला पाहुनी, आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी. वाहून गेली जनावर, हतबल झाला बळीराजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. असलं कसलं इगिन आलं, फाटलं रे आभाळ. उसानी तर मान टाकली, डाळिंबाचं गेलं डोळ. करपली हो मूग मटकी, कुठं लावावं ठिकाळ. हात धुवून शेतकऱ्याच्या माग लागला या काळ. बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा. नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप माझा.
मी बापूसाहेब ठोकळे गेली सातत्यानं या ठिकाणी महाराष्ट्रावरती नैसर्गिक आपत्ती येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना दिसतो आहे. या पावसामध्ये खरं तर शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान होत असताना शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणारा या ठिकाणी जे पॅकेज आहे त्या पॅकेजबरोबर या ठिकाणी शेतकऱ्यावर जो अवलंबून आहे, जो शेतमजूर आहे, जो कष्टकरी आहे, कामगार आहे, दलित आहे, भटका आहे, अल्पसंख्याक आहे, असे जे या ठिकाणी कामगार शेतमजूर आहेत अशांचा प्रश्नसुद्धा ऐरणीवरती आलेला आहे. रोज करावं तवा खावं अशा परिस्थितीत असणारा हा शेतमजूर आज त्याचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने शेतकऱ्यांच्या पॅकेजबरोबर आज शेतमजुराला तुम्ही काय देणार हाही प्रश्न खऱ्या अर्थानं ऐरणीवरती येताना दिसतो आहे. आणि गोरगरिबांचं या ठिकाणी जे जगणं आहे ते असहाय्य असं पद्धतीचं या ठिकाणी झालेलं आहे. त्याला रोज जगण्यासाठी या ठिकाणी त्याला जीवाची आटापिटा करावं लागते किंवा त्याच्या जगण्याला आज खऱ्या अर्थानं जर अर्थपूर्ण करून पुढं आणायचं असेल आणि त्याला कुटुंब व्यवस्थेमध्ये उभा करायचा असेल तर शेतकऱ्यांना दिलं जाणारं जे पॅकेज आहे त्या पॅकेजबरोबर शेतमजूर, कष्टकरी, मागासवर्गीय, भटक्या विमुक्त आणि गोरगरिबांच्या पण या ठिकाणी व्यथा शासनानं या ठिकाणी जाणून घ्याव्यात आणि त्यांचं पुण्य खरं तर शासनानं बांधून घ्यावं अशा पद्धतीची सुद्धा मी शासनाला विनंती करतो.
हे साव्याच्या मान नदीवरून घेतलेलं दृश्य आहे. पाण्याची पातळी प्रचंड वाढलेली आहे. हा सावे पूल असून ही साव्याची स्मशानभूमी या ठिकाणी नदीपात्रात पूर्णपणे बुडालेली आहे. मेंबर.
हॅलो, हॅलो. घ्यायला लागलं बघा ते आता सगळे बोलवायला लागलं.
येऊ दे की.
या ह्याच्यात ऐक.
लाईट लाव, लाईट लाव ना, लाईट लाव, light, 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 light. हा. लाईट, लाईट लाईट दिसते ना का? लाईट बंद करूया का? लाईट बंद करू का? हे लाईट बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
या या. जावा तुम्ही.
इकडली जायची बघा.
असं
करा, काय म्हणणं आहे, काय आहे परिस्थिती सध्या?
काय सध्या प्रचंड पाऊस झालेला आहे. सगळ्या महाराष्ट्रात जसा पाऊस झाला तसा इकडं सांगोला शहरात आणि विशेष करून भिलेवाडी या परिसरात फॅप्टा कॉलेजच्या दक्षिण बाजूला रेल्वे रुळाच्या वर तर लोकांचं जनजीवन एवढं विस्कळीत झाले शेतकऱ्यांचं की जाणे येणं मुश्किल झालेलं आहे. जनावरं सोडणं ही करणं, पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. नगरपालिकेचं पाणी आहे त्याच्यामध्ये हे पाणी गेलेलं आहे पाईपलाईनमध्ये. आणि रेल्वे रुळाचा जो ब्रिज आहे जवळजवळ देवकतेवाडी, चिंचोलीचा निमा भाग आणि सांगोला शहरातली बरीच लोकवस्ती तिथं दाट आहे. पण या पावसाच्या याच्यामुळं मुलांच्या शाळेला वगैरे जाणं अत्यंत मुश्किल झालेलं आहे. दुचाकी वाहन बी जाईना आहे. सांगोला नगरपालिकेला वारंवार अर्ज वगैरे देऊन मुरुम वगैरे टाकून रस्ते सोय करा म्हणलं तर ते आज उद्याच करतात. स्थानिक आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजीबापू माननीय शहाजीबापू पाटील यांच्या निदर्शनाला ह्या गोष्टी आणलेल्या आहेत. त्या सध्या अत्यंत भयानक अवस्था आहे. माझं तर बाळासाहेब संदीपान बनसोडे, मी माझं तरी जवळजवळ 1.5 एकर मका पूर्ण पाण्यामध्ये आता उभा राहिलेली आहे.
चालू करा की लाईट चालू करा मग.
कुठल्याही प्रकारचं म्हणजे जवळजवळ 1 ते 1.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. जनावराला चारा होईल म्हटलं, घरात आपल्याला खाण्यासाठी मका होईल, पण आता कुठलंही साधन इथे म्हणजे होणार नाही. उत्पन्नाचं साधन आता राहिलेलं नाही. अन्नाला सुद्धा मोहताज झालेला आहे. दारात असलेली धान्य होईल.
तर रस्ता करून मिळावा यासाठी आपण काय मागणी वगैरे केली आहे?
आम्ही माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना बी पत्र दिलं होतं. याच्या अगोदर माजी खासदार रामराजे रणजितसिंग निंबाळकर यांनाही पत्रव्यवहार केला होता आणि त्यांनी माननीय तालुक्याचे माजी आमदार शहाजीबा पाटील यांनी आमच्यापासून पुढचा रस्ता केलेला आहे, पण रेल्वेची हद्द, रेल्वेची जागा त्या ठिकाणी येते म्हणून तो रस्ता अपुरा आहे. तर महाराष्ट्र शासनाने लोकप्रतिनिधी लक्ष घालून इथं रस्त्याची मागणी आता झालेली आहे, ती तातडीनं करावी. परवाच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी माझे बनसोडे यांच्या घरापासून ते नारायण बामणे घरापर्यंत डांबर रस्त्याचं त्यांनी आमदार फंडातून रस्ता घेतलेला आहे.
बोला की.
त्याचा मोजमाप हे 2 दिवसापूर्वी झालेला आहे, परंतु उर्वरित भाग मिरज पंढरपूर रस्ता ते बनसोडे आणि नारायण बामणे घरापर्यंत डांबरीकरणाचा रस्ता तातडीनं व्हावा अशी आम्ही मागणी करत आहे.
इथे येता का आपल्या रस्त्यापाशी, रेल्वे ब्रिज पाशी आहे मी. रेल्वे ब्रिज हो आपला, आपल्या घराकडे जाणार.
त्याला रिलोकेट करा फक्त. हा, रिलोकेट करा फक्त.
होय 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 होय, सांगतो तिथं तुमचा.
हा हा हो.
तू जाऊ नको.
मी इंजिनियर रामचंद्र कुटुगडे. आज घेरडी जवळा भागात मी पाहणी करण्यासाठी आलो असता आज मी आता जवळा तलावाजवळ आलोय. जवळाचा तलाव हा पूर्ण ओसंडून वाहू लागलाय आणि जे काही सरकार म्हणतंय की या भागात पाणी नाही, 65 mlचा पर्जन्यचा त्यांच्या यंत्रामध्ये दाखवत नाही. मला सांगायचं शासनाला की इथं शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असतानाही तुम्ही काय म्हणता की 65 ml पाऊस पडायला पाहिजे. अरे तुमची यंत्र जी आहेत ती यंत्र निकामी आहेत, दुरुस्ती केलेली नाही, त्यामुळे ती तुम्हाला दिसून येत नाही. त्यामुळे ती यंत्र न बघता प्रत्यक्षात तुम्ही पाहणी करा आणि इथल्या घेरडी जवळा मंडलाधिकारी या क्षेत्रातील सर्वांना तुम्ही न्याय द्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करायला भाग पाडू नका. आणि ते जे काही पर्जन्यमायेचं तुम्ही सांगताय की यंत्र वगैरे तुम्ही चुलीत घाला, पण इथल्या घेरडी जवळा या मंडला जे कार्यालयातील शेतकरी आहेत इथले त्या अधिकाऱ्यांना तुम्ही सांगा की शेतकऱ्याचे पंचनामा करा, नाहीतर आम्हाला उग्र आंदोलन करण्यास भाग पाडू नका. धन्यवाद.